मला डायरेक्ट 5,000 पेमेंट केला की बेटा तुझे अभी 3.5 ने तेरा अभी 5,000 पेमेंट.
हं. बरोबर. हां, हां,
आमचे रमेश शाह होते, त्यांना धुळ्यात म्हणजे सर्व लोक पौर्णिमा म्हणजे नामांकित होती त्या, आणि आता पण आहे, पण त्या टायमाला खूपच.
हां. बरोबर, बरोबर. हां.
मग तिथं खूप वर्ष मी मग 17 पर्यंत मी तिथं काम केलं.
हं.
मग दिमागात आलं की बा आपण इथे एवढी मेहनत केली, जर आपण स्वतः जर आपण केलं तर इथं आपल्याला, मग मला तिथं जेव्हा मी काम सोडलं सर तेव्हा मला ₹12,000 पेमेंट होतं.
हं. हं. हं, हं.
पण ते असं होतं का मी सकाळी 6ला जायचो तर रात्री 12ला घरी यायचो.
हं, हं.
म्हणजे सकाळी 6 तर 12 नाश्ता असायचो, लॉजिंग होती.
ते 12. हां.
मग मी तेही करायचो 12 पर्यंत.
सकाळी 6 ते दुपारी 12. हं.
मग त्याचे मला काही 2-1 हजार मला ते भेटायचे, 2,000 का असं काही द्यायचे.
हं. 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 हां.
तर मला ते मग मी माझं ते नाश्ता करून परत मग आणखी माझ्या माझी ड्युटी जॉईन करायचो मी.
हं.
12 ते 3 माझी ड्युटी असायची मेन शिफ्टची.
शेफची मेन शेफची ड्युटी. हां. हां.
मग माझी मी तयारी करून घ्यायचो, मग सकाळी नाश्ता येते, कारण का थोडी परिस्थिती आपली थोडीशी नाजूक होती, मुलं होते आपले थोडे लहान लहान, तर त्यासाठी परिवारासाठी मग करावं लागतं, कारण एवढ्या कमी पैसा थोडासा ऍडजस्टमेंट नाही होत.
हं. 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 हां, हां. हां. बरोबर. बरोबर, बरोबर. हां, हां.
पण तरी मी माय माय ड्युटी असं करायचो.
हां. हां. हां.
मग तिथं मग शेवटी शेवटी मग मला ₹12,000 पेमेंट केला सरांनी.
हं.
मग तिथून मग विचार केला की आपण 12,000 मध्ये आपण किती दिवस करू इथं.
बरोबर. हां.
मग त्यानंतर मग बरेचसे म्हणायचे बा स्वतःच्या धंदाने आपण पण बघायचो, दुसरे लोक म्हणायचे की भाऊ स्वतःच्या धंद्यात पैसा आहे पण मेहनत करावं लागते.
हं. हं. बरोबर. हां.
मग मी विचार केला की बा आपण मेहनत तर करतो जे इथं, मग स्वतःच्या करायला आपल्याला काय हरकत आहे.
हां. हां. कशाला? हरकत नाही. हां.
पण त्या टायमाला थोडंसं माझ्या मुलं एकदम छोटे छोटे होते, मी पाऊल तर उचलला तो तर आपल्याला स्वतःच करायचंय, पण मला खूप अडचणी आले, कारण का घर पण चालायचं.
हां, हां. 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 हां.
मग मी काय केलं, मग यात्रा सुरू केलं सर.
हां.
मी सारंगखेडा यात्रा केली, बोरेज केली.
केव्हाची गोष्ट आहे ही? तुम्ही काम केव्हा सोडलं?
ही 17 मी नोव्हेंबर मध्ये काम सोडला, म्हणजे हाच महिना आहे माझा,
नोव्हेंबरमध्ये 2017 साली.
17 साली काम सोडलं मी तिथं.
हां, हां.
आणि माझी 17 वर्षे मी 17 वर्ष काम केलं मी.
मग तुम्ही तिथं हॉटेलमध्ये किती वर्ष काम केलं टोटल? 17 वर्ष काम केलं. 2001 मग 1 ते 2. हां, हां.
2000 तर 2017 पर्यंत केलं मी, या महिन्यापर्यंत, नोव्हेंबर पर्यंत 17 वर्ष.
बरं, बरोबर. म्हणजे बरोबर झालं. म्हणजे 17 वर्ष कंप्लीट.
तर मग मी तिथं ते सोडलं मी.
हां.